हिवाळा आला रे आला की बाजारामध्ये मस्त असे आवळेही यायला लागतात. आवळा हे दिसायला जरी छोटं फळ असलं ना तरीही आपल्या केसांपासून तर त्वचेपर्यंत सगळ्यांचं आरोग्य सांभाळणारं आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपल्याला असंख्य फायदे आपल्या शरीराला होतच असतात. तर आज आपण अशीच आवळ्याची चटपटीत अशी रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही अगदी वर्ष ते 2 वर्ष जरी ठेवली ना तरीही खराब होणार नाही. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर इतकी टेस्टी आहे ना, जरी आपण इथं म्हटलो ना वर्ष ते 2 वर्ष टिकणारी आहे, पण ती अगदी काही दिवसातच फस्त होणारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हे पहा, साधारणतः इथे मी 1 किलो हे आवळे घेतलेले आहे. अशी मस्त टपोरे आवळे घ्यायचे आहे. आता बाजारामध्ये ना 2 प्रकारचे आवळे येतात. एक अजूनच याहून छोटी साईजचा जो आवळा येतो तर तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा नाही, तर असा मस्त टपोरा आवळा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर साधारणतः 1 किलोच्या प्रमाणामध्ये इथे मी हे आवळे घेतलेले आहे. आता ह्या आवळ्यांना आपल्याला आणल्याच्या नंतर जेव्हा आपण मार्केटमधून आवळे आणतो ना, तर सुरुवातीला याला एक 5 मिनिटासाठी ना मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाफवायचे आहे. तर मी एका चाळणीमध्ये हे ओतून घेतलेलं आहे आणि एकदाच हे वाफवून घेणार आहे, किंवा तुम्ही 2 बॅचमध्ये हे वाफवून घेऊ शकता. तर ही चाळणी मोठी असल्यामुळे ना मी इथे एकदाच वाफवून घेणार आहे. तर पाणीसुद्धा इथे छान गरम झालेलं आहे. आता हे आपल्याला एक 15 ते 20 मिनिटांसाठी ना मध्यम गॅसवरती छान असे वाफवून घ्यायचे आहे. म्हणजे आवळे छान असे वाफले जातील, अगदी फुलाप्रमाणे उमलले पाहिजे असे आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहे. तर एक 15 ते 18 मिनिटं मला हे आवळे वाफवण्यासाठी लागलेले आहे, कारण याची क्वांटिटी थोडी जास्त आहे ना, त्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागलेला आहे. आता तुम्हाला हे जर कमी प्रमाणात करायचं असेल, म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर थोडा वेळ तुम्हाला कमी लागेल, कारण आवळे क्वांटिटीने कमी असणार आहे. तर हे पहा, मस्त असे आवळे हे आपले वाफले गेलेले आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर त्याच्या आतील बिया आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर एक आपले जे आवळे आहे ना मस्त हे थंड झालेले आहे. आता याच्या आतील ज्या बिया आहे ना त्या काढून घेऊया. तर आज आपण ना आवळ्याचं मस्त असं हे चटपटीत, थोडंसं तिखट, गोडसर असं हे लोणचं तयार करत आहोत. तर नेहमीचं जे आवळ्याचं लोणचं आहे ना त्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. आता हे जे लोणचं आहे ना प्रामुख्याने कुठल्या भागामध्ये जास्त खाल्लं जातं हे मला काही एवढं माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल ना तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तर हे पहा, आवळ्याच्या छान अशा फोडी मी करून घेतलेल्या आहे. आता हे आवळे आपण आता छान असे शिजवून घेणार आहोत. आता ह्या आवळ्याच्या लोणच्यासाठी आपल्याला काय काय मसाला लागणार आहे, तर इथे मी साधारणतः इथे 1 चमचाभर मेथी दाणे, अर्धा चमचा आपल्याला ओवा आणि 2 चमचे बडीशेप, 1 चमचा कलोंजी आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. आता ह्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त, किंवा काही जणांना हे मसाले चालत नाही तर तुम्ही कमी किंवा स्किप करू शकता. त्यानंतर इथे काळी मिरीची पूड, काळं मीठ घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, हिंग, सुंठ पावडर आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आता 1 किलोसाठी ना साधारणतः इथे मी 400 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला थोडं जास्त गोड हवं असेल तर थोडं वाढवू शकता किंवा कमी गोड बनवायचं असेल तर 300 ते 350 ग्रॅम एवढा गूळ तुम्ही हा 1 किलो आवळ्यांसाठी घेऊ शकता. तर हे 400 ग्रॅम माझं हे परफेक्ट प्रमाण आहे. तर यामध्ये परफेक्ट आपलं लोणचं होणार आहे. तर साधारणतः इथे 2 चमचेभर तेल मी छान गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे मसाले आहे ते काही मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण जे आवळे आहे ना ते सुद्धा 1 ते 2 मिनिटासाठी ह्या तेलावरती आणि ह्या मसाल्यांमध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर छान असा आवळ्यांमध्ये उतरणार आहे. आता इथे जे जे काय मी मसाले घेतलेले आहे, खडे मसाले घेतलेले आहे, त्याचं सगळं जे प्रमाण आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. जर समजलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की वाचा. तर हे पहा, मस्त असं तर हे मी काही मिनिटासाठी फ्राय करून घेतलेले आहे आवळे तेलावरती आणि मसाल्यांवरती. यामध्ये घरातले काही सुके मसालेसुद्धा आपण वापरणार आहोत. तर मी फक्त तुम्हाला लाल मिरची पावडर सांगितली होती. आता यामध्ये आपल्याला हळद पावडर टाकायची आहे, साधारणतः अर्धा चमचा, अर्धा चमचा धने जिरे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि जो हिंग आपण घेतलेला होता तो सुद्धा टाकून घेऊया. हे सगळे मसाले तुम्हाला जर स्किप करायचे असेल तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु मसाल्यांमुळे ना आपलं लोणचं मस्त असं चटपटीत होणार आहे. काळं मीठ टाकलेलं आहे, साधं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. फक्त हे जे लोणचं आहे बनवायला अजिबात जास्त काही वेळ तर लागत नाही, फक्त हे शिजण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. एक साधारणतः एक 10 ते 12 मिनटं आपल्याला हे आवळे जे गूळ आपण घेतलेला आहे ना त्यामध्ये शिजवायचे आहे. तर आता हे मी सगळे मसाले परतवून घेतलेले आहे, गॅस मध्यमच ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये जो गूळ आहे ना तो आपल्याला टाकायचा आहे आणि शक्यतो गूळ जर घेतला ना हा मऊ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. आणि तुम्हाला साखरही वापरायची असेल ना तर सेम प्रमाणात तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता, परंतु साखरेपेक्षा ना गूळ जास्त पौष्टिक असतो, तर त्यामुळे मी इथे सजेस्ट करेल की तुम्ही इथे गूळच वापरा. आणि घेताना असा थोडासा काळा रंगाचा जो गूळ येतो ना तो वापरा, त्यामुळे छान असा रंग आपल्या लोणच्याला येतो. हे पहा, गूळ आता छान असा वितळायला लागलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करत राहायचं आहे. झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. असं आपल्याला हे जे आवळे आहे ना हे या गुळामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, काही मिनटं झालेलं आहे, गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. अजून हे काही व्यवस्थित शिजलेले नाही. आता हे शिजलं हे कशावरून ठरवायचं तर हे मी तुम्हाला पुढे सांगते. आता बऱ्यापैकी गुळाचा पाकसुद्धा घट्ट झालेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे. मस्त हे जे लोणचं आहे ना चटपटीत लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, नक्की फॅन होणार आहे ह्या लोणच्याचे तुम्ही. तर आता हा थोडासा पाक मी या प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि असा चिकटसर म्हणजे एक तारी असा पाक या ठिकाणी आपला तयार झाला पाहिजे. इथे तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीचा पाक आपला तयार झाला पाहिजे. त्यानंतर गॅस बंद करायचे आहे. आता इथे जरी तुम्हाला थोडंसं ओलसर दिसत असेल ना, परंतु हे जेव्हा थंड होईल ना तर हा पूर्ण पाक ह्या आवळ्यांमध्ये मुरला जातो. तर हे पहा, थंड करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला सुंठ पावडर आणि काळी मिरची पावडर घालायची आहे. यामुळे अजूनच पौष्टिकही होणार आहे आणि थंडीमध्ये असं जर लोणचं असेल ना तर सर्दी खोकल्यासारखे आजारसुद्धा आपल्याजवळ येणार नाही. रंग अप्रतिम आलेला आहे, बघायला इतकं छान वाटत आहे. अगदी लगेच बघूनच हे जे लोणचं आहे ना खाण्याची इच्छा होणार आहे. तर आता हे जे लोणचं आहे ना हे पूर्णपणे थंड करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. वर्ष ते 2 वर्ष हे लोणचं अजिबात खराब होत नाही किंवा याला बुरशी वगैरे काहीही येत नाही, कारण आपण खूप छान व्यवस्थित असं हे शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे दाखवते. आता हे पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. घट्ट झाल्याच्या नंतर गूळसुद्धा थोडासा घट्ट व्हायला लागतो. तर हे पहा, मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही एखाद्या पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. वरण भातासोबत तर हे अप्रतिमच लागणार आहे. तर मग ही आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर शेअर करा. आता ही रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ना ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, लाईक तर तुम्ही करालच हे मला माहीत आहे, परंतु एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.